मांगे पूरी करो.
वेतन श्रेणी वाढलीच पाहिजे.
पाहिजे. वेतन श्रेणी वाढलीच पाहिजे.
पाहिजे.
नमस्कार मित्रांनो, शोध बातमीच्या ध्यास सत्याच्या युवा आवाज लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. विदर्भातील भूमी अभिलेख कर्मचारी बेमुदत संपावर, मोजणीचे कामे ठप्प. आमगाव विदर्भातील भूमी अभिलेख विभागातील कर्मचाऱ्यांनी सव्वीस मे पासून तांत्रिक वेतन श्रेणी व अन्य प्रलंबित मागण्यासाठी बेमुदत संप सुरू केला आहे. अमरावती व नागपूर विभागातील कर्मचारी मोठ्या संख्येने या संपात सहभागी झाल्यामुळे मोजणी व अन्य दैनंदिन कामकाजावर परिणाम होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. सुधांशू समितीने दिलेला अहवाल तत्काळ मंजूर करून तांत्रिक वेतन श्रेणी लागू करावी अशी त्यांची प्रमुख मागणी आहे. शासनाने कर्मचाऱ्यांच्या मागण्याकडे वेळेवर लक्ष न दिल्यामुळे असंतोष वाढला आहे. या संपात अनिल पटले, बाबूलाल रहांगडाले, अतिफ बेग, सचिन चव्हाण, नरेंद्र पारदी, नंदकिशोर गौतम, अरविंद मडावी आदी कर्मचारी सहभागी झाले आहेत. जनतेला होणारा त्रास लक्षात घेता शासनाने त्वरित पाऊल उचलावे अशी मागणी विदर्भ भूमी अभिलेख कर्मचारी संघटना शाखा आमगाव तर्फे करण्यात आली आहे.
दोन हजार बारापासून सेवा भरती नियम हे शासनाने सेवा भरती नियम बदलविलेले आहे व त्यानुसार बी पॉली आणि I T आयमधील ट्रेड याप्रमाणे भूमी अभिलेख विभागात भरती केलेली जाते. त्यानुसार कर्मचारी नियुक्त केले आहेत, परंतु त्यांना त्याप्रमाणे वेतनश्रेणी दिलेली जात नाही. त्याकरिता शासनाकडे भरपूरदा मागणी करण्यात आलेली आहे, परंतु अजून पावेतो वेतनश्रेणी लागू केलेली नाही. इतर विभागामध्ये
समकक्ष.
समकक्ष पदासाठी ग्रेड पे चोवीसशेप्रमाणे वेतनश्रेणी आहे आणि या विभागामध्ये एकोणीसशे वेतनश्रेणी आहे. तरी ती सुधारित करून सदर कर्मचाऱ्यांना नव्याने वेतनश्रेणी लागू करण्यात यावी और कर्मचाऱ्यांना न्याय देण्यात यावा.
नाही. नाही.
जर याप्रमाणे न्याय देण्यात आलेला नाही तर आमचे संप हा बेमुदत राहील.
आता पाहणे महत्त्वाचे आहे की भूमी अभिलेख कर्मचाऱ्यांच्या मागण्या शासन मान्य करणार काय? बघूया पुढील भागात. पुढील भाग बघण्याआधी आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि हो बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. रामेश्वर कंद्रे, युवा आवाज लाईव्ह न्यूज.